राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे वितरण केले जाणार आहे. राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना याचा आता फायदा होणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्याला आता मुहूर्त लागला असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. दोन ऑगस्ट रोजी पीएम किसानचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले. त्यानंतर शेतकऱ्यांना आतुरता लागलेली होती ती म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येतील. सर्व शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट बघत होते, प्रतीक्षा करत होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट ही या ठिकाणी समोर आली आहे. कालच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली आणि त्यामध्ये हप्ता वाटप करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. गणेश उत्सवाच्या काळामध्ये राज्य सरकारने एक अत्यंत मोठी खुशखबर जाहीर केली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आर्थिक मदत आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. शेतकरी चार ते पाच महिन्यांपासून हप्त्याची प्रतीक्षा करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते, कारण की शेतकऱ्यांना देखील हप्त्याची अत्यंत गरज आहे, पैशांची गरज आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आमच्या बँक खात्यावरती नेमका कधी जमा होणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. सर्व शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकडे लागलेले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. सुरुवातीला न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून जुलै महिन्यामध्ये हप्ता देण्यामध्ये येईल असं देखील सांगण्यामध्ये आलेलं होतं. त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाईल असं देखील सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचाच विसावा हप्ता जमा करण्यामध्ये आलेला होता आणि अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झालेला नाही. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्ये देण्यामध्ये येईल असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलेलं होतं. आता ऑगस्ट महिना संपत आला तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाला नाही.
आणि याच कारणामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची आपल्याला तीव्र नाराजी पाहायला मिळत होती आणि आता शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता डीबीटीची प्रक्रिया देखील सुरू केली जात आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार असल्यामुळे आता राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मात्र आता हप्त्यापासून अनेक शेतकरी वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन कामे करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळवण्याकरिता कोणत्या शेतकऱ्यांना तीन कामे करावी लागणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केले जाणार आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जाणार आहे. मात्र यामध्ये म्हणजेच की हप्त्यापासून आता बहुतांश शेतकरी वंचित राहण्याची दाट शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे हप्त्याच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन कामे करण्याचे आवाहन या ठिकाणी केले जात आहे. आता कोणते तीन कामे करावे लागणार आहेत लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी, कारण की ई के वाय सी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी करून घेण्याचे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. त्यानंतर दुसरं काम कोणतं आहे तर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. हे दुसरं महत्त्वाचं काम करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. आणि त्यानंतर तिसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे या ठिकाणी आवाहन केले जात आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D काढले नाही असे शेतकरी देखील नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यापासून वंचित राहण्याची दाट शक्यता असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D जर काढला नसेल तर त्वरित या ठिकाणी फार्मर I D काढून घेण्याचे आवाहन केले जात आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना तीन कामे करण्याचे आवाहन केले जात आहे. जर तुम्ही हे तीन कामे पूर्ण केले तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही हे तीन कामे जर केली नसतील तर तुम्ही या ठिकाणी हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन कामांची या ठिकाणी पूर्तता करण्याचे आवाहन केले जात आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करावी. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D काढलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा. अशा प्रकारची तीन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही हे तिन्हीची तिन्ही कामे केलेली असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाईल. त्यानंतर आता नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकऱ्यांना देखील हप्त्यांची अत्यंत गरज आहे, पैशांची गरज आहे, त्यामुळे नेमका हप्ता कधी मिळणार अशी विचारणा वारंवार केली जात आहे आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. नमो शेतकरी योजनेचा हप्ता गणेश उत्सव काळामध्ये या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून अद्यापही अधिकृतपणे तारीख जाहीर झाली नसली तरी याच गणेश उत्सव काळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की येत्या तीन ते चार दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे या ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील अशा प्रकारची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्ता जमा व्हावा अशी देखील या ठिकाणी आपण मागणी करतच असतो. मात्र सध्या समोर आलेल्या माहितीनुसार तीन ते चार दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल अशी दाट शक्यता आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.